नमस्कार मंडळींनो, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्यातील लाखो महिलांना थेट आर्थिक मदतीचा मोठा फायदा मिळतो आहे. महायुती सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी घेतलेले हे पाऊल राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठरत आहे. आता या योजनेत एक महत्त्वाची भर पडली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना लवकरच चाळीस हजार रुपये दिले जाणार असल्याचं या घोषणेत अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. आता ही बातमी खरोखरच महिलांसाठी दिलासा देणारी आहे की या घोषणेमागेही एखादं राजकारण आहे, तसेच खरंच या पैशांमुळे महिलांना फायदा होणार आहे याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळींनो, आपल्याला माहीतच आहे की दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यापासून महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत महिलांना दरमहा दीड हजार रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेच्या दहाव्या हप्त्याचे वाटप नुकतेच झाले आहे आणि आज लाखो महिलांना या योजनेचा फायदा मिळतो आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात या योजनेविषयी बोलताना सांगितले की या योजनेवर सरकारचा तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतो. एवढा मोठा निधी दरमहा महिलांच्या हाती पोहोचवण्यात येतो, पण काही वेळा हप्ता वेळेवर न आल्यास विरोधक अफवा पसरवतात की ही योजना बंद होणार आहे. पण अजित पवार यांनी स्पष्ट केलं की ही योजना बंद होणार नाही. सरकार या योजनेच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न करत आहे. एवढेच नव्हे, आता या योजनेत आणखी एक महत्त्वाची भर पडणार आहे. अजित पवार यांनी सांगितले की सरकार लाडक्या बहिणींसाठी चाळीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्याचा विचार करत आहे. या संदर्भात ते जिल्ह्यातील सहकारी बँकेशी देखील चर्चा करणार आहे. सहकारी बँका जर तयार झाल्या तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना थेट चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज दिलं जाईल आणि विशेष म्हणजे या कर्जाचा हप्ता थेट लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यातूनच वगळता केला जाईल. त्यामुळे महिलांवर कोणताही अतिरिक्त आर्थिक भार येणार नाही. आणि ही योजना जर यशस्वी झाली तर ग्रामीण आणि निमशहरी भागातील लाखो महिलांना व्यवसाय सुरू करता येईल. छोट्या स्वरूपात शेती, दुकान सेवा सुरू करता येईल. ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहणार नाही, तर महिलांना व्यवसायात पुढे नेण्यासाठी संधी निर्माण होईल. मागील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा मोठा राजकीय फायदा महायुतीला मिळाला होता. महिलांमध्ये या योजनेमुळे सरकारबद्दल एक विश्वास निर्माण झाला आणि आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेला अधिक बळ देण्याचा प्रयत्न सुरू आहे. या नव्या कर्ज योजनेचा उद्देशही तसाच आहे, महिलांना अधिक सक्षम बनवणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि सरकारवर विश्वास टिकवणे. तुम्हाला या नवीन योजनेबद्दल नेमकं काय वाटतं? खरंच महिलांना याचा फायदा होईल का? कर्ज योजना प्रभावीपणे अंमलात आणता येईल का? तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.